मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जळगाव जामोद महसूल विभागाअंतर्गत जो काही प्रचंड भ्रष्टाचार पुरग्रस्तांच्या निधी वाटपात झाला त्यामधली एक एक कडी आता उकलायला लागलेली आहे. काल परवा याच्यातला असलेला सूत्रधार बिलेवार नामक तलाठी याला निलंबित करण्याचं काम महसूल विभागाने केलेलं असल्याचं समजलं. तर आता दुसरा त्यातला आरोपी खऱ्या अर्थानं मध्यस्थ किंवा दलाल ज्याला म्हण म्हटल्या जाते त्या परिसरामध्ये, त्या दलालाच्या विरोधात सुद्धा त्याच्याच गावातील त्याच्याच नातलगांनी रिपोर्ट दिला, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आणि पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केलेली आहे. निश्चितच त्या प्रकरणामध्ये पोलीस त्याच्यावर गुन्हा दाखल करतील, कारण या व्यक्तीने खऱ्या अर्थानं मध्यस्थाची किंवा दलालाची भूमिका पार पाडली आणि याच्या दलालीमुळे यांनी आपल्या नातलगांना एक प्रकारे लाभ मिळवून देण्यासाठी म्हणून जी काही जे काही काम केलं त्यामध्ये ते त्याच्या आता अंगलट आलेलं आहे. कारण तहसीलदारांनी किंवा महसूल यंत्रणेने ज्या कोण्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये असे गैर पैसे पोचले किंवा त्याच्या खात्यात गेले अशांना जवळपास बहात्तर लोकांना नोटिसा पाठवून त्यांनी ते पैसे परत करावे अशी सूचना केलेली आहे. त्यामुळे आता एक वेगळंच बिंग फुटलेलं आहे. तसं ही नावाची यादी फार मोठी आहे. हे बहात्तर म्हणजे हा फार मोठा आकडा आहे, तो फार कमी लहान आकडा आहे, यापेक्षा खूप मोठा आकडा तपासांती तो पुढे पुढे येईलच. मंडळी, माझं मत हे आहे की या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थानं तहसीलदारांनी पत्र दिल्यानंतर ज्या लाभार्थ्यां गैरलाभार्थ्यांच्या खात्यात पैसे गेले त्या गैरलाभार्थ्यांना आता आपले पैसे परत करावे लागतील. त्यांनी काही पैसे जवळपास अस्सी टक्के रक्कम ही संबंधित तलाठी बिलेवार यांच्याकडे परत केल्याचं सांगल्या जाते आणि वीस टक्के रक्कम आम्ही परत करू शकत नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं या प्रकरणामध्ये जे काही झालं, जे काही घडलं ते आता सिद्ध झालेलं आहे. शासनाचा निधी गैर व्यक्तीला त्याच्या खात्यामध्ये टाकलं आणि तो टाकला कसा कसा हे सुद्धा त्या व्हिडिओ क्लिपवरून सिद्ध झालं असताना अजूनही संबंधित तलाठ्याला अभय दिल्या जात आहे. निलंबनासारखी एक साधी कारवाई त्याच्यावर केलेली आहे, परंतु या कारवाईनं या प्रकरणाचा उलगडा होणार नाही. संबंधित तलाठी बिलेवार यांच्यावर जोपर्यंत एफ आय आर दाखल होत नाही, पोलिसात हे प्रकरण जात नाही, तोपर्यंत या प्रकरणात नेमकं किती पाणी मुरलेलं आहे, किती खोल मुळं या प्रकरणाची गेलेली आहेत हे समजणार नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं तहसीलदारांकडूनच किंवा महसूल यंत्रणेकडूनच, जबाबदार यंत्रणेकडून तलाठी बिलेवार यांच्यावर एफ आय आर दाखल झाला पाहिजे, जेणेकरून या प्रकरणामध्ये जे काही दूध का दूध पाणी का पाणी हे सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु अजूनपर्यंत महसूल यंत्रणेने ही कारवाई केली नसल्यामुळे याच्यातसुद्धा कारवाई का होत नाही किंवा हे हे अशा पद्धतीचा एफ आय आर संबंधित तलाठ्यावर दाखल करण्याचं धाडस संबंधित यंत्रणा किंवा महसूल अधिकारी का करत नाहीत, हा सुद्धा एक संशोधनाचा आणि संशयास्पद विषय आहे. त्यामुळे तात्काळ या प्रकरणामध्ये जर तहसीलदार महोदय हे जर त्या पद्धतीमध्ये प्रामाणिक असतील तर त्यांनी अशा तलाठी बिलेवार यांच्यावर तातडीने एफ आय आर दाखल करावं असं माझं मत आहे. मंडळी, या प्रकरणामध्ये अनेक दुवे आणि अनेक घटनाक्रम आगामी काही काळामध्ये तुम्हाला ऐकता येतील, मलाही सांगता येतील. त्यामुळे तुर्तास आता मी इथंच थांबतो. पुन्हा आपण भेटू उद्याच्या अंकात.